माझं नाव Manoj Shejwal. मी आलेलो कोकणातील माझ्या गावी. माझा हा नवीन यूट्यूब चॅनल आहे आणि हा माझा पहिलाच ब्लॉग आहे, तर तुम्ही पाहू शकता. तुम्हाला मी माझ्या गावचा आज नवीन व्हिडिओ दाखवतो, तुम्ही पाहू शकता. गावचा पाठचा परिसर आहे, घराच्या पाठचा परिसर.
लिंब लोण करा पांडुरंगा, लिंब लोण करा पांडुरंगा, लिंब लोण करा पांडुरंगा, लिंब लोण करा पांडुरंगा.
पांडुरंग लिंबलोण करा पांडुरंगा
विठ्ठल पाहुना
अरे सोना कुठे काय झाले?
आला माझ्या गणपती बाप्पा
माझ्या घरा. मोरया मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
हे माझं घर आहे, कोकणातील सुंदर असं स्वर्ग आमचं. तर आपण पाहू शकता माझं घर आणि हे आमचं गाव. आणि हा आहे वरती दिसतोय तो डोंगर, हा ह्याला खजिन्याचा डोंगर म्हणतात. इथं देवीचं स्थान आहे, सुंदर असं डोंगर, सह्याद्रीच्या पर्वतरांगा. आणि हा मस्त सुंदर नटलेला गावचा व्ह्यू, किती हिरवळ आहे. आणि हा आमच्या गावचा रस्ता आपण पाहू शकता. चा गावातील मंदिर आहे लक्ष्मीनारायण देवान देवस्थान, लक्ष्मीनारायण श्री गोळेवाडी, तालुका माणगाव, जिल्हा रायगड. आता तर हे बघ देवाच लक्ष्मीनारायण देव. चला आता मी तुम्हाला माझं घर दाखवतो. सुंदर असं माझं कोकणातले घर, किती छान. तर आता आता आतमध्ये जाऊया. पाहू शकता ही आमची पडवी, पुढची पडवी आणि हे घराचा एंट्रेन्स. तर इथून आतमध्ये ही मधली हॉल आणि हा एक रूम आहे.
पप्पू, शेरूच्या अंगावरची गोरडी घे आणि जाऊ.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
अंगावर पण घेऊन.
हा एक अजून एक रूम आहे.
दुसरीच्या कांगाव.
आता बाप्पांचं आगमन होत असल्यामुळे लगबग चालू आहे महाप्रसादाची. इथे आई खोबरा किसते.
कुणाला दाखवतो?
आणि हा आहे आमच्या घराचा पाठचा मस्त असा व्ह्यू. आपण पाहू शकता किती हिरवळ आणि किती मनमोहक असा हा निसर्ग. तुम्ही याचा आनंद घेऊ शकता. मित्रांनो, कोकणातल्या गावी तरी एकदा तरी यावे. तर मंडळी, चला आमच्या गावचा अपडेट तुम्हाला देतो. हे आहेत आमचे काका. आता गणपतीचे हे होणार आहे, स्थापना होणार आहे.
शेरू कुठे? हां.
तर तुम्हाला मी आप तुमचा अपडेट देतो.
चला.
चला.
शेरू कुठे?
हा झोपलाय येतो
अरे काय
हो तिथपर्यंत.
नको रे. नाही, काय.
तर हा आहे आमचा सुंदर असा गाव, कोकणातील स्वर्ग म्हणतात तो ह्याला. आपण पाहू शकता.
तू चालत आलीस ना म्हणून गाडी आणली तुला.
आर्यन, काय करतोस?
बरे आहेत ना?
हो, बरं आहे, बरं आहे.
कोकणातले रहिवासी आहे.
हा हा, तसं प्रॉपर दिसलं पाहिजे ना बनीन वगैरे, म्हणून तसं ठेवलंय.
हा, बसले आपले गणपती बसले.
बसले सकाळीच सहा वाजताच.
हा,
या आतमध्ये या.
हो.
ए वियंगला पाठव ना. वियंगला सांगलीच्या त्याला फोन करून सांग.
बाप्पांचं दर्शन घेऊया. बघा किती मस्त सुबक अशी आकृती आहे बाप्पाची.
ए वियंग, ए वियंग, जा महेंद्र इकडे जा. काय?
गाव. हम्म. ही गावची वाट, गावातील वाट. सगळीकडे हिरवळ हिरवळ, गावातील हिरवळ.
मस्त असा सुंदर नजारा आपण पाहू शकतो. असा हा आपला सुंदर कोकण म्हणतात ना, तो ह्यालाच म्हणतात स्वर्ग. आपण पाहू शकता सह्याद्रीने नटलेला असा माझा एक सुंदर गाव कोळेवाडी, तालुका माणगाव, जिल्हा रायगड. आणि हा सुंदर व्ह्यू बघा, तुम्ही पाहू शकता कसे डोंगराच्या वर ढग कसे नटलेले आहेत. सुंदर असा व्ह्यू पाहू शकताय. आणि ही सह्याद्रीची पूर्ण मोठी रांग आहे. या सह्याद्रीच्या रांगेच्या पलीकडे पुणा चालू होतो, पुण्याची हद्द चालू होते. चला तुम्हाला वरती जाऊन व्ह्यू दाखवतो पूर्ण कसा आहे. हा पूर्ण असा घनदाट जंगल आहे इकडं. ही आमची गावाची पाण्याची टाकी, पिण्याची पाण्याची टाकी. हा ह्याला कातल म्हणतात. बघू शकता सुंदर असा व्ह्यू, सुंदर स्वर्ग म्हणतात ते असं. शून्य टक्के पॉल्युशन. पाहू शकता किती मस्त छान व्ह्यू. हा आमचा घनदाट जंगल आहे, पाहू शकता. आणि हा इकडे धबधबे, वॉटरफॉल डोंगराच्या, हे बघा मस्त धबधबा आहे. देवकुंड धबधबा जो महाराष्ट्रात प्रख्यात झालेला आहे. सुंदर असा व्ह्यू, झिरो टक्के पॉल्युशन. हा आमचा सुंदर मस्त गाव, हिरवळ झाडांमध्ये दटलेला.
ही सगळी सागवानाची झाडं आहेत, तुम्हाला दिसत आहेत ना, ही सगळी सागवान. आमच्याकडे सागवान जास्त आहेत रायगड जिल्ह्यामध्ये. पण पाहू शकता मस्त असा व्ह्यू आहे. आणि तुम्हाला दाखवतो मी मस्त असं. इकडे एक गाव आहे बहिरीची वाडी. हा माझ्या मामाचा गाव आहे, तो माझ्या गावाच्यातून दिसतो. आणि हा इकडे टाटा पॉवरचा प्रकल्प आहे, टाटा वीज पॉवर. आणि ह्याच्याच बाजूला लागून माझ्या मोठ्या मामाचं गाव आहे. ते झाडाच्या हिरवा दो दोनमध्ये घरं दिसतात ना, ती दोन दिसतात इकडून, पण तिथे भरपूर आहेत. पण मस्त असं हे निसर्गाच्या सानिध्यात. आणि हा तुम्हाला दाखवतो, हा इकडे दिसणार नाही, पण हा जशी पूर्ण सपाट दिसते ना, हे हे डॅम आहे आमचं, उन्हे डॅम. आणि हा सुंदर असा व्ह्यू, वॉटरफॉल धबधबा, देवकुंड धबधबा तुम्हाला दिसत असेल हा धुक्यांमध्ये तो वॉटरफॉल धबधबा. शून्य टक्के पॉल्युशन, शंभर टक्के सुख, निसर्गाचं असं हे स्वरूप. आणि हे माझं मस्तपैकी नटलेलं गाव. मंडळी, आता आमच्या घरी लवकरच बाप्पांचे आगमन होणार आहे आणि ते विराजमान होणार आहेत. तर चला जाऊया तिकडे, आप तुम्हाला दाखवतो. बाप्पांच्या प्रसादाचा ताट कसा सजलेला आहे. दरवर्षीप्रमाणे आपण त्यांना पाव किलो पेढे आणि असा हा प्रसाद असतो. आणि हे या ताटामध्ये अगरबत्ती, फुलं, अबीर, गुलाल, प्रसाद असा हा नटलेला ताट आहे. तर चला जाऊया आपण आपल्या बाप्पांच्या इथे.
सगळ्या हळद सगळे खायच्यात पहिले.
हा अजून ताट आहे ना, जरा अजून तिकडे त्याला अजून टाकला.
हा सगळ्या हळद सगळ्या सगळ्या हळद चरणा देवाच्या चरणाशी. आता हे बघ.
टाकी जेव्हा खाली उतरलो का ना, त्या समोरच आहे बघा.
हा,
हा, त्या बाजूला, त्या बाजूला, त्या बाजूला टाकीच्या बाजूला.
नंतर अक्षता दोन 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 जास्त हो, जास्त फुलं, लाल फुलं फुलं, बाकीच्या फुलं साधीच फुलं इथे देवाच्या देवाचं देवाचं नाही, इथे नाही, इथे नाही, ते नाही, पायच ठेव, समज ठेव.
हो, बस आहे.
बाकीच्या फुलं
तिथे ठेवा सर.
बस.
रेंज रेंज तसंच होतं एअरटेलला.
जिओला पण नाही रेंज, जिओला पण रेंज नाही.
डोळा पाणी लावा,
नाही ना.
ओढा पण मारला होता.
बोल ना, बंद कर बाबा, बंद कर ते
एकदम बंद
बंद. काषाय वस्त्रं करदंगधारणं कमंडो पद्मेकरण शंकं शंकरा कुशित भूषणादयं श्रीपादराजं शरणं ध्यानमूलं सद्गुरुमूर्ती पूजामूलं सद्गुरुपदं मंत्रमूलं सद्वाक्य मोक्षमूलं अज्ञानमूलहनं जन्म कर्म निवारणं ज्ञानवैराग्य पादोदक कृते जनार्दनं त्रेतयां रघुनंदन द्वापारे रामकृष्ण च कलो श्रीपाद श्रीवल्लभ वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. या कुंदुषाहार धवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावर दंडमंडन या श्वेत पद्मासना या ब्रह्माच्युत देवी देवे सदा वंदिता सामा पातु सरस्वती भगवती निःशेष जाड्यापा सर्वमंगल मांगल्ये शिव सर्वार्थ साधिके शरण त्र्यंबके गौरी नारायण नमस्ते. मनोजव मातुल्य वेगम जितेंद्रिया बुद्धिमत्ता वरिष्ठं वातात्मजवानुमुखं श्रीरामदूतं शरणं प्रपदे. हरिभक्त वीरक्त विज्ञानाशी जने मानसी स्थापिले निश्चयाशी देव माझा पडावा उपेक्षणुको गुणवंतांत गुणाका मार्ग उपासनेला दृढ चालवावे उदय संत सदा नावे सत्कर्म योग्य वैर सर्वामुखी म्हणून ज्या ज्या स्थळे म्हणजाई माझे त्या त्या स्थळी मी ठेवतो मस्त ज्या ठिकाणी ते आकाशातम पतितम तुम्ही यथा गच्छिसा सर्वदेव नमस्कारम केशवम पदे. जय जय रघुवीर समर्थ. श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरुवे नमः. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा. श्री सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
दिसेल.
आता हातात पाणी घ्यायचंय, पाय हा
धावत उघडा पडते.
उजव्या हातात पाणी घ्या. लाभतेषा जयतेषा कुततेषा पराजया येषां निवृषां हृदयस्थो जनार्दनं विनायकं गुरुभानु ब्रह्मा विष्णू महेश्वरान सरस्वती प्राणम्योद्य सर्व कार्य सिद्धार्थ अभिस्मितार्थ सिद्धार्थे पूजित या सुरासुरे सर्व विघ्नायं तस्मै श्री गणाधिपते नमः. जय जय रघुवीर समर्थ. संकल्प करायचा.
पाणी घे. तुझ्या हातात पाणी घेऊन टाक.
मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न परिवारा, तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभ शोभरा, झुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर परिवार वंदना, सरसोंड वक्रतुंड त्रिनयना, सहस्रनामाचा वाटपाये सदना, संकटी पावावे वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. विकराळ ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळ त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, ते दुनिया जन निर्मळ पाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. गौरा भोळा वेणी विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उभा वेल्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा.
मोरया. हातामध्ये फुलं ठेवा. तुझा गळावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणेची आता. मोरया मी आनास्वनुती मे सीद सामना. ओम राजाधिराजाय प्रसय्य. ओम
वयं श्री
वास्तानि धर्माणि श्लोकोऽभिहितो मरुत परिवेष्टारो मरुतस्य वसनगृहे अवीक्षितस्य कामपे विश्वदेवा सभासदयति. ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. ॐ भास्कराय विद्महे महद्विधिकराय धीमहि तन्नो आदित्य प्रचोदयात्. ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरोनि.
बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी. हे रंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुदोषवी. मना सज्जन भक्ती पंथे शिजावे तैसी हरी पार विजेतो स्वभावे. जनी निंदते सर्व सोडून द्यावे जनी वंद्यते सर्व भावे करावे. कार्य मे सिद्ध कार्य मे मंत्रपुष्प त्वयि धातरी विघ्नानि नाशमायान्तु सर्वाणि सुरमान महागणपते नमः.
मंगलमूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
हळूहळू काय करू नको.
नाही
नाही ना, नाही.
हे दाखवून येतं काय?
नेताना दाखवतो ना. पण आता ह्या पायरीवरून रिटर्न घ्या.
मग बसवा, बसवा.
ह्या पायरीवरून रिटर्न घ्या आता.
पायऱ्या उतारायला लागल्या. गणपती बाप्पा
पुढे जायला पाहिजे.
मोरया.
गणपती गणपती गणपती
मोरया. मोरया.
गणपती गणपती
मोरया.
मंगलमूर्ती
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया. अशा प्रकारे आमचे गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत.
मंगलमूर्ती
मोरया.
शेजवळांचा राजा
बघ
मंगलमूर्ती
मोरया.
अदू अदू जय श्रीयांश.
आज सकाळचे अकरा वाजून पंचवीस मिनटं झालेले आहेत. कालचा व्हिडिओ मी एंड केला नाही, तर तो आज त्याचा शेवट करणार आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा आवडला हे तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा. आणि काल मी तुम्हाला माझ्या कोकणातल्या गावी आलेलो, तर माझं गावचं घर आणि माझ्या गाव गाव कसं काय आहे हे तुम्हाला दाखवलं आणि गावाच्या आजूबाजूचा निसर्गरम्य असा परिसरही तुम्हाला दाखवला, स सह्याद्रीच्या पर्वतरांगा दाखवल्या. तर तुम्हाला कसं वाटलं हे नक्की मला कमेंट करून सांगा. लाईक करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा. हा माझा पहिलाच ब्लॉग आहे, तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. तर तुमचं मी आता माझ्या व्हिडिओचा शेवट करत आहे. धन्यवाद.